संगमनेर नगरपालिका निवडणुकीत एक मोठी घडामोड समोर आली आहे. प्रभाग क्रमांक 13 मध्ये वाल्मिक मेहतर समाज आणि जेधे कॉलनीतील नागरिकांनी उमेदवारी देताना दुर्लक्ष झाल्याचा आरोप करत मतदानावर बहिष्कार जाहीर केला आहे. संगमनेर नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत काल संपली. सर्व 15 प्रभागात सेवा समिती आणि महायुतीने आपापले उमेदवार उभे केले असले तरी प्रभाग क्रमांक 13 मध्ये मात्र परिस्थिती चिघळली आहे. या प्रभागात अनुसूचित जाती SC प्रवर्गासाठी उमेदवार आवश्यक असतो. स्थानिक जेधे कॉलनीतील उमेदवार तयार असतानाही त्यांना संधी न देता बाहेरील उमेदवार दिल्याचा नागरिकांचा आरोप आहे. आज दुपारी समाजाची मीटिंग होणार असून समाजहिताचा निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे.